मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहतात Shubham BROADCASTING. आपल्या चॅनलवर वीज उद्योगात कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण माहिती असलेले व्हिडिओ नेहमी येत असतात. त्यातलाच एक महत्त्वाचा व्हिडिओ आज येत आहे. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि हो, छोटीशी कॉमेंटचीही वाट पाहत आहे. तर आज जो विषय आहे मित्रांनो तो आहे ट्रान्सफर ग्रँट. खरं म्हणजे अनेक बांधवांनी, अनेक सबस्क्रायबरनी कॉल करून, मेसेज करून या बाबतीत व्हिडिओ बनवण्यासाठी सूचना केली होती आणि त्यानुसार आजचा व्हिडिओ बनवत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे बदलीनंतर पदग्रहण अवधी, कालावधी किती असतो ते, बदलीनंतर प्रवास भत्त्याचे काय नियम आहेत ते, ट्रेनिंग करता प्रवास भत्ता मिळतो का ते, आणि एम्प्लॉई पोर्टलद्वारे ट्रान्सफर ग्रँट भरण्याचा लाईव्ह डेमो. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, आपल्या वीज उद्योगात सध्या बदल्यांचं सीझन सुरू आहे. कोणाची बदली विनंतीवरून तर कोणाची प्रशासकीय कारणास्तव बदली झालेली आहे. तसं पाहता प्रत्येकाच्याच नोकरीच्या काळात किमान चार पाच वेळेस बदली होतच असते आणि काही बांधवांच्या बाबतीत याहीपेक्षा जास्त. काहींचे नवीन ठिकाण जवळ असते तर काहींचं दूर असते. मग अशा वेळी आपल्याला आपले घर दार कुटुंब शिफ्ट करण्यासाठी किती कालावधी मिळतो, रिलीव्ह झाल्यावर किती दिवसात जॉईन होणं बंधनकारक आहे हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. कारण का काही ठिकाणी बदली झालेल्या कर्मचाऱ्यांना असा अनुभव आलेला आहे की सोशल मीडियावर त्याची बदली ऑर्डर दिसली की लगेच ज्या ठिकाणी ट्रान्सफर झाली तिथून फोन येतो आणि विचारतात की तुम्ही कधी जॉईन होताय. म्हणजे अजून रिलीव्ह झाले नाही परंतु जॉईन कधी होणार या बाबतीत विचारणा सुरू होते. मग काही ठिकाणी तर लगेच नवीन शेड्यूल तयार होतं की कोणी कधी कशा ड्युट्या करायच्या त्या. आणि काही ठिकाणी असंही लक्षात आलेलं आहे की काही जण पूर्ण कालावधी जो मिळणार आहे, मिळतो तो पूर्ण घेतात, परंतु ते इतरांना सांगत नाही. त्यामुळं नेमका कोणत्या नियमानुसार किती दिवसांचा पदग्रहण कालावधी मिळतो ते माहीत असणं गरजेचं आहे. तर आपल्या महावितरण कंपनीच्या सेवा नियमातील नियम चौऱ्याहत्तरनुसार जो नियम आहे तो मला सांगायचा आहे. आपण समोर पाहू शकता, बदली झालेल्या कामगारास <clears throat> शिफ्टिंगच्या तयारीसाठी तीन दिवस मिळतात मित्रांनो, तीन दिवस. त्याशिवाय एकशे साठ किलोमीटर अंतराच्या मर्यादेसाठी किंवा त्याच्या भागासाठी एक दिवस असे एकूण चार दिवस मिळतात. थोडक्यात असं समजा, कर्मचाऱ्यास एकूण कमीत कमी चार दिवस पदग्रहणासाठी मिळतात. महत्त्वाचं, एकशे साठ किलोमीटरपेक्षा आणखी दूर जर असेल, त्या बदली झाली असेल तर त्या प्रत्येक एकशे साठ किलोमीटरला किंवा त्याच्या भागाला एक एक दिवस हा शिल्लक मिळत असतो. परंतु कोणत्याही परिस्थितीत रिलीव्ह झाल्यापासून आठ दिवसाच्या आत कामावर जॉईन होणं बंधनकारक आहे. जर ऑफिशियल सुट्टीमुळे जॉईन होण्यास विलंब झाला असेल तर ती प्रशासनाची बाब ठरते आणि ते सक्षम अधिकारी त्यावर निर्णय देऊ शकतात, घेऊ शकतात. परंतु हे मात्र महत्त्वाचं की बदलीनंतर जर आपलं मुख्यालय बदली होत असेल तर तीन दिवस हे आपल्याला मिळतात. याचा दुसरा एक भाग आहे मित्रांनो, तो म्हणजे बदली कशा स्वरूपात झाली त्यानुसारही या गोष्टी अवलंबून आहे. समजा तीन वर्षाच्या आत एखाद्याची विनंती बदली जर झाली असेल तर सेवा नियमानुसार रिलीव्ह होणं आणि त्याने जॉईन होणं यासाठी कोणताही कालावधी मिळणार नाही असं सेवा नियमात लिहिलेलं आहे. कोणत्या कारणास्तव? तीन वर्षापेक्षा कमी स्टे असताना विनंतीवरून जर बदली झाली असेल तर. तर मग अशा प्रकरणात समजा एखाद्या कर्मचाऱ्याची तीन वर्षापेक्षा कमी स्टेच्या प्रकरणात किमान दोनशे किलोमीटर जर बदली झाली असेल तर काय, त्याला जायला वेळ लागणारच आहे, सामान शिफ्टिंगला, घर शिफ्टिंगला वेळ लागणार आहे. परंतु सेवा नियमात आपण समोर पाहू शकता, त्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की ती बदली त्या कर्मचाऱ्याच्या विनंतीवरून झालेली आहे, त्याचा कंपनीच्या फायद्या तोट्याशी संबंध नाही, अर्थात विनंती बदली आहे. अशा प्रकरणामध्ये शिफ्टिंगसाठी लागणारा वेळ जो काय असेल तो कालावधी त्या कर्मचाऱ्याच्या रजा म्हणून तो पकडण्यात यावा, अशा प्रकारची अरेंजमेंट सोय यामध्ये आहे. म्हणजेच विनंती बदली तीन वर्षाच्या आत स्टेनुसार जर झाली असेल तर टी ए डी ए किंवा पदग्रहण कालावधी मिळणार नाही आणि तीन वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीत विनंती बदलीवर पदग्रहण कालावधी मिळणार आहे आणि प्रशासकीय प्रत्येक प्रशासकीय बदलीनंतर पदग्रहण कालावधी हा मिळत असतो. मित्रांनो, बदलीनंतर प्रवास भत्त्याचे नियम हा आपल्याला एक भाग पाहायचा आहे की बदलीनंतर प्रवास भत्त्याचे नेमके काय नियम आहेत. तर महावितरणच्या सेवा विनियमाच्या नियम त्र्याहत्तरनुसार ते असं म्हणतात, विनियम चौऱ्याहत्तर ते एक्क्याऐंशी मधील तरतुदींप्रमाणेच पदग्रहण अवधी व प्रवास भत्ता मिळत असतो आणि त्यानुसार सगळे कर्मचारी त्यासाठी पात्र आहेत. पण त्यामध्ये एक महत्त्वाची सूचना त्यांनी केलेली आहे, ती अशी <clears throat> विनंती बदली आणि प्रशासकीय बदली. जर प्रशासकीय बदली असेल ती कधीही झाली तरीही त्यानंतर ट्रान्सफर ग्रँट म्हणजे प्रवास भत्ता तिथे मिळणार आहे. परंतु विनंती बदली, जसं आधी सांगितलं, तीन वर्षांच्यापेक्षा कमी स्टेनंतर जर विनंती बदली झाली असेल तर प्रवास भत्ता मिळणार नाही आणि पदग्रहण कालावधीसुद्धा त्या कर्मचाऱ्यास मिळणार नाही. तीन वर्षांपेक्षा कमी स्टे असताना झालेल्या विनंती बदलीनंतर प्रवास भत्ता पदग्रहण कालावधी मिळणार नाही, परंतु तीन वर्षापेक्षा जास्त कालावधीनंतर जर विनंती बदली झाली तर प्रवास भत्ताही मिळणार आहे आणि पदग्रहण कालावधीसुद्धा मिळू शकतो. एक महत्त्वाचा विषय ट्रेनिंगसाठीचा, कारण अनेक बांधव या बाबतीत फोन करून विचारतात की ट्रेनिंगला आम्हाला दिवसभर काम करून घेतलं जातं, संध्याकाळी सोडलं जातं आणि मग रात्रभर आम्ही प्रवास करायचा, कारण महाराष्ट्रामध्ये ट्रेनिंगचे फक्त चारच सेंटर आहे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि सांगली. आणि आसपासच्या परिसरातून अगदी दोनशे तीनशे किलोमीटरवरून जेव्हा कामगार दिवसभर काम करून प्रवास करून ट्रेनिंग सेंटरला रात्री जॉईन होतो, येतो आणि सकाळी त्याचं ऑफिशियल जॉईनिंग दिसतं. सुटल्यानंतरही तेच, कारण हा सुटण्याच्या अगोदरच फोन सुरू होतात की तुम्ही कधी ड्युटीवर येणार आहे. ह्यामुळे काय होतंय की त्या कर्मचाऱ्याची ट्रेनिंग म्हणजे चिडचिड चिडचिडमध्ये जाते. आणि मग अनेकांनी त्या बाबतीत विचारणा केली की ह्यासाठी नेमके नियम काय आणि कसे आहेत. मी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु ऑफिशियली ट्रेनिंगसाठीचे नियमावली मला अद्याप तरी मिळालेली नाही. भविष्यात मिळेल, त्यानुसार मी रिलीव्ह आणि जॉईनिंगच्या बाबतीत काय नियम आहेत ते सांगेल. परंतु सध्या प्रचलित नियमानुसार जोपर्यंत कर्मचारी कामाच्या ठिकाणी आहे त्या दिवशी त्याची तिथं प्रेझेंटी असलीच पाहिजे आणि तिथून तो ट्रेनिंग सेंटरला जॉईन झाला म्हणजे त्याची इथंसुद्धा प्रेझेंटी असलीच पाहिजे. सध्या तरी त्याला जॉईनिंग आणि रिलीव्ह यामध्ये कुठलाही कालावधी मिळत नाही. हेच ट्रेनिंग सुटल्यानंतरच्याही काळासाठी आहे. महत्त्वाचं म्हणजे ट्रेनिंगला येणं आणि जाणं यासाठी लागणारा जो चार्जेस आहे, ज्याला टी ए म्हणतो, तो आपल्याला मिळतो. तो मिळण्याकरिता एम्प्लॉय पोर्टलवर टी ए डी ए या सेक्शनमध्ये आपण तीन महिन्याच्या आत तसं अर्ज आपण सादर करायचा असतो. मित्रांनो, आता आपण शेवटच्या भागाकडे आलेलो आहे आजच्या व्हिडिओच्या, आणि तो महत्त्वाचा भाग आहे, तो म्हणजे असा की हे शेवटी ट्रान्सफर ग्रँट देयक जे आहे ते एम्प्लॉय पोर्टलवरून कसं भरायचं. तर त्यासाठी आपल्याला एम्प्लॉय पोर्टलवर जायचं आहे. प्रत्यक्षात त्याचा डेमो पाहूया.
आपण एम्प्लॉय पोर्टलवर आलेलो आहे. एम्प्लॉय पोर्टलला डाव्या बाजूला home, personal information, joining report यामध्येच क्लेम्स म्हणून एक आपल्याला शेड्यूल दिलेला आहे. जसं मी मगाशी सांगितलं, ट्रेनिंग नंतरचा जो काही आपल्याला भरायचा आहे तर तो यामध्ये क्लेमसाठी टी एमध्ये केल्यानंतर ट्रेनिंगचा भरता येतो आणि ट्रान्सफर ग्रँटसाठी सर्वात शेवटचा ऑप्शन त्यामध्ये दिलेला आहे. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढे त्याचं पेज ओपन होणार आहे. आता हे ऑनलाईन आहे म्हणून थोडासा उशीर कदाचित लागू शकतो. ट्रान्सफर ग्रँटवर क्लिक केल्यानंतर या समोरचा असा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होतो. आता हे ज्यांचं मी भरतो त्यांनी याच्या अगोदर कुठलंही बिल भरलेलं नसल्यामुळे ट्रान्सफर ग्रँट संबंधित त्यांचं ब्लँक आहे. तर इथं न्यू ॲप्लिकेशनला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं एक आहे मित्रांनो, आपली जर ट्रान्सफर झाली असेल तर आणि तरच हा ॲप्लिकेशन आपल्यासाठी भरून तयार असतो. आपली बरीचशी माहिती, ट्रान्सफर ऑर्डर नंबर किंवा त्या संबंधात कुठून कुठं गेलो या संबंधातली माहिती ऑलरेडी त्यामध्ये फीड केलेली असते. आपल्याला फक्त क्लिक करायचं आहे. इथं आपल्याला डेटसुद्धा भरायची नाही, काहीच भरायचं नाही, फक्त आपल्याला डेस्टिनेशन या ठिकाणी भरायचं असतं. डेस्टिनेशन म्हणजे ते ज्या ठिकाणी आपली बदली झालेली आहे ते. चला आता आपण यांचं डेस्टिनेशन टाकून घेऊया. आणि ट्रान्सफर ग्रँट ॲडव्हान्स जर आपण घेतला असेल तर तोही या ठिकाणी आपल्याला भरता येतो. तर आपण आता डेस्टिनेशन भरून पाहतोय. चला डेस्टिनेशन टाकलंय. डेस्टिनेशन भरल्यानंतर आपल्याला ह्याला सबमिट करायचं आहे इथं पहिल्या पेजवर. आणि आपला एक रिमार्कसुद्धा आपण टाकूया, काही टाकू शकता. आता इथं आपण टाकतोय ट्रान्सफर ॲज ऑन रिक्वेस्ट किंवा ट्रान्सफर ॲज ऑन ॲडमिन, जे काही रिझन आहे ते आपण टाकू शकतो. कशामध्ये तर एम्प्लॉई रिमार्कमध्ये. याला सेव्ह करायचं आहे. आणि ते एक महत्त्वाचं दिले बघा, as per C S twenty four dated दोन चार दोन हजार बारा, transfer grant is payable only there is change in residence after transfer. म्हणजे ट्रान्सफर झाल्यानंतर आपलं घर बदलत असेल त्याच मंडळींनी हे भरायचं असं यांचं म्हणणं आहे. आणि बघा आता सेव्ह केल्यानंतर बाकीचे पेजेस इथं आपल्याला दिसायला लागलेत, जे ओपन करण्यासाठी आता आपल्याला संधी आहे. तर आपली माहिती आणि ॲप्लिकेशनचा नंबरसुद्धा या ठिकाणी आता जनरेट झालेला आहे. मित्रांनो, जो आपला पिरियड आहे ट्रान्सफरनंतर ॲटो रिलीवचा, तो पिरियड या ठिकाणी पडतो. पण काही कंडिशनमध्ये जर ॲटो रिलीव नसेल तर त्या डेट्स आपल्याला यामध्ये टाकून घ्याव्या लागतील. याला ओपन झाल्यानंतर ही माहिती सगळी चेक करा. ही जर बरोबर असेल तर याला या ठिकाणी पुन्हा सेव्ह करा. आपण सेव्ह केलं आहे. आता याच्या बाजूचं जे ऑप्शन आहे नंबर दोनचं, तर ते आपल्याला ओपन करायचं आहे. ते केल्यानंतर काय काय येतं ते आपल्याला बघायचं आहे. तर इथं बघा, जे आलं आहे ते ट्रान्सफरशी संबंधित डिटेल्स आपल्याला या ठिकाणी भरायचं आहे. अमाऊंट कशी भरायची तर या ठिकाणी बघा, हा निळ्या कलरमधला जो आडवा बार आहे त्यात लास्टला प्लसचं चिन्ह आहे. तर ते प्लसचं चिन्ह जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला जर्नी डिटेल्स भरता येतात. आता सुरुवातीला बघा, ट्रान्सपोर्ट मोड तुम्ही कशा पद्धतीनं ट्रान्सफर केली, तर त्यामध्ये रोडवेजनं तुम्ही गेलेत का, रेल्वेनं गेले, एअरवेजनं गेले किंवा वॉटरवे बोटीनं गेलात, तर त्या संबंधीचे. आता रोडवेज समजा आपण क्लिक केलं तर पुन्हा ऑप्शन येतात, टॅक्सीनं गेले, स्वतःची व्हेकल होती का डिझेलची होती, पेट्रोलची होती, बसनं गेले की कंपनीच्या गाडीत गेले की एखादी भाड्यानं तुम्ही गाडी केली होती, हायर केली होती, तर या संबंधित जे असेल ते आपण या ठिकाणी भरायचं आहे, त्याला क्लिक करायचं आहे. जर रेल्वे, बस किंवा विमानानं गेला असेल तर त्याचा पी एन आर मात्र इथं मस्ट आहे, तो आपल्याला भरावा लागतो. आता डिपार्चर स्टेशन, कुठून तुमची प्रवासाची सुरुवात झाली ते स्टेशन तुम्हाला या ठिकाणी भरायचं असते, जे आपण भरतो आहे. त्यानंतर त्याच्या बाजूचं ऑप्शन आहे कुठून तुम्ही निघालात, तर डिपार्चर डेट, कुठल्या तारखेला निघालात आणि किती वाजता निघालात, त्याचा टायमिंगसुद्धा यामध्ये दिलेला असतो अर्ध्या अर्ध्या तासाच्या फरकानं. त्यानंतर दुसऱ्या लाईनला आहे अरायव्हल स्टेशन, म्हणजे कुठं तुम्ही पोहोचलात ते, जिथं तुमची ट्रान्सफर झाली नवीन ते, आणि त्याची डेट, त्याचा टाईम तो आपल्याला भरायचा आहे. त्यानंतर हे टोटल निघाले तिथून पोचले तिथपर्यंत अंतर किती होतं ते किलोमीटरमध्ये आपल्याला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. तर आपण गुगल मॅपच्या सहाय्यानं कुठून कुठं आपली ट्रान्सफर झाली ते डिस्टन्स क्रिएट करू शकतो, माहिती करून घेऊ शकतो. तर आपण हे सिक्स्टी फाय किलोमीटर सध्या आपण या डेमोसाठी भरतो आहे. पासष्ट किलोमीटरचं हे भरल्याच्या नंतर साधारणपणे त्यासाठी लागणारा वेळ किती लागणार आहे, तुमची व्हेकल कुठल्या स्वरूपाची आहे, त्याचं बिल तुम्हाला घ्यावं लागणार आहे व्हेकलवाल्याकडून, ती ट्रक असेल, तो टेम्पो असेल, तर साधारणपणे योग्य अमाऊंटचं जी एस टी सहित बिल तुम्ही घ्यायचं आहे मित्रांनो, आणि याला इथं सेव्ह करायचं आहे. ही झाली तुमची पहिली एंट्री सेव्ह. कदाचित तुमचं जर एका काय म्हणतो आपण एकाच खेपेत जर सर्व पसारा, घरदार, सामान शिफ्ट होत नसेल, दोन तुम्हाला ट्रिप कराव्या लागल्या असतील, तर ती दुसरी ट्रिपसुद्धा या ठिकाणी तुम्हाला पुन्हा ॲड करता येते, तिसरी पण ॲड करता येते. आणि हे सगळं केल्याच्या नंतर इथं बघा आपल्याला आता त्याची अमाऊंट आपण टाकून घेतली होती साधारणतः पंधरा हजार रुपये, तर ती या ठिकाणी आपल्याला शो होत आहे. आणि आता इथं पुढचं आहे ते फाईल अपलोड. मग या ठिकाणी train ticket, air ticket, travel receipt, rent agreement, हां हे महत्त्वाचं आहे. नवीन ठिकाणी गेलो तिथं आपण घर घेतले भाड्यानं तर त्याचं रेंट ॲग्रीमेंट तुम्हाला द्यायचं आहे, तिथलं एनर्जी बिल द्यायचं आहे की ज्या ठिकाणी तुम्ही आता नवीन घर भाड्याने केलं आहे ते. आणि या संबंधातली माहिती जर आपलं स्वतःचं घर असेल जिथं आपण आता ट्रान्सफर होऊन गेलो तर आपलं घरचं बिलही आपण या ठिकाणी लाईट बिल जोडू शकतो.
तर ही संबंधातील डॉक्युमेंट्स आपण अपलोड केल्याच्या नंतर याला सबमिट करायचं आहे मित्रांनो. आणि हे सबमिट झालं म्हणजे आपला अर्ज हा भरला गेला आहे. या अर्जाची स्थितीसुद्धा आपल्याला याच सदरामध्ये आपण चेक करू शकतो की आज त्याची नेमकी काय कंडिशन आहे ते. फाईल अपलोड केली म्हणजे आपलं काम पूर्ण होतं आणि शेवटी फायनल सबमिटचं एक बटन आहे, ते करा. साधारणपणे या पद्धतीने प्रत्येकाने त्या प्रत्येकाने ज्यांची बदली झाली त्यांनी आपलं आपलं ट्रान्सफर ग्रँट बिल भरा, अशा सगळ्यांना आव्हान आहे. बदलीसाठी सर्वांना शुभेच्छा. या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत काळजी घ्या आपली आणि शेजाऱ्यांची सुद्धा. धन्यवाद.